आज मी माझं वर्षभराचं काम करून घेते, म्हणजेच वर्षभर टिकणारं आज मी मस्त चटपटीत असं कैरीचं लोणचं बनवतीये. लोणचं बनवायचं म्हटलं की काही वेळेस आपण कोणाला तरी विचारतो की कसं घालायचं, किती प्रमाण घालायचं, मग ती किचकट प्रोसेस ऐकूनच वाटतं की हे लोणचं बनवायला नको, त्यापेक्षा विकत आणून खाऊ. पण घरी बनवलेल्या लोणच्याची चव काही वेगळीच असते. पण आज मी इथे एकदम साध्या सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकेल एवढी सोपी पद्धत मी आज इथे लोणच्याची सांगितलेली आहे, तुम्हाला ती नक्की आवडेल. इथे मी एक किलो कैरी घेतलेली आहे. ही पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याला जो चीक लागलेला असतो तो पहिल्यांदा व्यवस्थित हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बाजारामध्ये लोणच्यासाठीची कैरी वेगळी मिळते, ती तुम्ही इथे वापरू शकता किंवा इतर कुठली वापरली तरी चालेल. एक वेळेस मी हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय आणि परत एकदा हे मी पाणी बदलून घेतलंय. दुसऱ्या पाण्यात देखील या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. आता एकदम छान कोरड्या करून घ्यायच्यात आपल्याला, अजिबात ओलसर राहता कामा नये. व्यवस्थित असं कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचंय. सगळ्या कैऱ्या इथे मी पुसून घेतेय. व्यवस्थित कोरड्या करून घेणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या स्टेप्स छोट्या छोट्या आहेत पण महत्त्वाच्या आहेत की ज्याच्यामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही जर तुम्ही या स्टेप्स सगळ्या व्यवस्थित केल्या तर. कैरी एकदम व्यवस्थित अशी कोरडी झाल्यानंतर ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. ही मी घरीच कट करून घेतेय, तुम्ही बाहेरून देखील कट करून आणू शकता, पण मला इथे तशी सोय नाही, त्यामुळे मी घरीच या कैऱ्या कट करून घेतेय. हे कट करण्यासाठी जे आपण सुरी, चॉपिंग पॅड वापरतोय ते कोरडं असलं पाहिजे. तुम्हाला हवं त्या शेपमध्ये बारीक मोठा तुम्ही हे कट करून घेऊ शकता. यातली जी मध्ये तयार झालेली कोय आहे ती काही कट होत नाही, त्यामुळे ती मी बाजूला काढली आहे आणि साईडचा जो भाग आहे तो मी छोट्या छोट्या फोडीमध्ये कट करून घेते. जास्ती मोठ्या फोडी मी केलेल्या नाही आहेत, कारण छोट्या छोट्या फोडी लगेच त्या मसाल्यामध्ये मुरतात, खायला देखील सोपं जातं, त्यामुळे छोट्याच फोडी मी इथे ठेवलेल्या आहेत. तुम्ही जर अजून कुठल्या कुठल्या वेगळ्या पद्धतीने जर लोणचं बनवत असाल तर त्याची recipe माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. ही पूर्ण एक किलो कैरी मी इथे कट करून घेतलेली आहे. ही मी एका कोरड्या बाउलमध्ये काढून घेते. अजिबात पाण्याचा थेंबही किंवा भांडं अजिबात ओलसर नसलं पाहिजे. पूर्ण कॉटनच्या कपड्याने ते पुसून घ्यायचं आहे. आता इथे मी हे टेरेसवरती सुकण्यासाठी ठेवणार आहे. याच्या खाली एक कापड अंथरून घ्यायचं आहे आपल्याला. उन्हामध्ये ही कैरी आपल्याला दोन तास फक्त सुकवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जास्ती वेळ असेल तीन चार तास सुकवून घेतली तरी चालेल. हे उन्हामध्ये सुकवल्यामुळे हे लोणचं वर्षभर आरामात टिकतं, लवकर खराब होत नाही. कैरी मी सुकण्यासाठी इथे दोन तास ठेवलेली आहे. आता यामध्ये घालण्यासाठी एक मी फ्रेश मसाला बनवते, कुठलाही रेडीमेड मसाला मी इथे वापरणार नाही आहे. इथे एका भांड्यामध्ये मी नऊ चमचे मोहरी घेतलेली आहे. नऊ चमचे म्हणजे पोह्याचे जे चमचे असतात ते नऊ चमचे घेतलेले आहेत.
वजनी प्रमाण असेल तर पन्नास ग्रॅम मोहरी मी इथे घेतलेली आहे किंवा मोहरीची डाळ तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी इथे मोहरी हलकीशी आपल्याला परतून घ्यायची आहे, करपून द्यायची नाही आहे. हलकासा त्याचा कलर बदलला की मग ही आपल्याला बाजूला घ्यायची आहे थंड होण्यासाठी. त्याच पॅनमध्ये इथे मी दोन चमचे धणे घेतलेले आहेत. या एकाच चमच्याच्या प्रमाणाने मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. दोन चमचे मेथी धणे घालायचे आहेत. त्याच चमच्यानी अर्धा चमचा लवंग आणि अर्धा चमचा काळी मिरी घालायची आहेत. एक चमचा जिरे आणि एक चमचा कच्ची बडीशेप घालायची आहे. हे हलकंसं आपल्याला अगदी लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. याचा कलर वगैरे बदलला नाही पाहिजे, हलकंसं फक्त गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. एखाद मिनिट मी हे सगळं लो हीटवरती परतून घेतलंय. आता हे आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेली मोहरी आणि हा थंड झालेला मसाला घालायचा आहे. हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मस्त फ्रेश असा मसाला आपला बनतोय. बाहेरून मसाला रेडीमेड आणण्याची गरज नाही आहे, अगदी छान मसाला घरीच तयार होतो. मसाला तयार झाला. आता इथे त्याच पॅनमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवतीये. आपल्या ज्या नॉर्मल घरच्या छोट्या वाट्या असतात त्या तीन वाट्या तेल मी इथे घेतेय आणि वजनी प्रमाणात बघितलं तर तीनशे ग्रॅम तेल मी इथे कडकडीत गरम होण्यासाठी ठेवतीये. सुरुवातीला मी याची हाय हीट ठेवलेली आहे. तेल एकदम व्यवस्थित गरम होणं महत्त्वाचं आहे. लोणचं जास्तीत जास्त टिकवण्यासाठी तेलाची मदत होते, तर इथे मी जास्त तेल वापरलंय, कारण आपण लोणचं जेव्हा बरणीमध्ये भरतो तेव्हा त्याच्यावरती तेल आलं पाहिजे, म्हणजे ते लोणचं जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. तेल गरम होतंय तोपर्यंत इथे मी एक स्वच्छ कोरडं भांडं घेतलंय. यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे लाल तिखट घालायचं आहे. हे कमी तिखटाचं तिखट आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखादा चमचा जास्त किंवा एखादा चमचा कमी केला तरी चालेल. दोन चमचे हळद घालायची आहे. एक चमचा हिंग घालायचा आहे. आत्ता जो आपण फ्रेश मसाला वाटून घेतला तो मसाला यामध्ये घालायचा आहे. याच्यावरती सगळ्यात शेवटी आता मीठ घालायचं आहे. पाच चमचे मी यामध्ये मीठ घालतेय. सगळे मसाले मी एकाच चमच्याने घेतलेले आहेत. हा चमचा सगळ्यांच्याच घरी असतो, त्यामुळे साहित्याची आता काहीच अडचण येणार नाही. हे मीठ घातल्यानंतर आता इथे बघा आपण तेल छान गरम झालंय. मी याचा आता गॅस बंद केलाय. हे एकदम कडकडीत झालेलं तेल लगेचच आपल्याला त्यामध्ये ओतायचं नाहीये. त्याचं टेम्परेचर आपल्याला थोडंसं कमी करायचं आहे. हे असंच तेल जर यामध्ये ओतलं तर मसाले करपू शकतात, त्यामुळे त्याचा जो ताव आहे तो थोडासा कमी करायचा आणि मग हे तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
अगदी खूपच थंड करायचं नाही, अगदी जास्त कडकडीतही ठेवायचं नाही आहे. यातलं थोडंसं तेल मी सुरुवातीला घालतीये. यामध्ये मी जे मसाले घातलेत ते ज्या सिक्वेन्सनं घातलेले आहेत तसेच तुम्ही घाला, कारण खाली लाल तिखट आहे ते मसाले वरती असतील तर लगेच करपू शकतं. त्यामुळे सगळ्यात शेवटी यामध्ये मी मीठ घातलं आणि त्याच्यावरती तेल ओतलं, म्हणजे ते खालचे जे मसाले आहेत कोरडे मसाले ते करपणार नाहीत. गरम तेल या मसाल्यामध्ये ओतत असताना मी ते सगळं एका वेळी न घालता सुरुवातीला निम्मं तेल मी यामध्ये घातलं, मसाले मिक्स करून घेतले आणि परत राहिलेलं सगळं तेल मी यामध्ये घातलंय. आता हे मसाले आणि हे जे तेल आहे हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. अजिबात थोडं देखील गरम नसलं पाहिजे. घाई असेल तर फॅनखाली तुम्ही हे थंड करून घेऊ शकता. फक्त हे जर तुम्ही थंड होण्यासाठी बाजूला ठेवलं तर पाण्याचा वगैरे थेंब उडू नये आणि कोणाचाही ओला हात याला लागू नये याची काळजी तुम्ही घ्या. तीन तास कैरी मी टेरेसवरती उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवली होती. तीन तास झालेत, कैरी मी टेरेसवरून आणली आहे, छान अशी सुकली आहे. जास्ती आपल्याला उन्हामध्ये ठेवायची नाही, नाहीतर ती खूपच जास्ती सुकते. तीन तास व्यवस्थित होतात, छान अशी ड्राय झाली आहे. रेडीमेड मसाला न वापरता घरीच आपण हा मसाला बनवला आहे. अप्रतिम असा दिसतोय, आत्ताच बघून तोंडाला पाणी सुटतंय, मस्त असा याला कलर आलाय. हा मसाला आणि हे तेल पूर्ण थंड झाल्यानंतरच मग यामध्ये आपल्याला या कैरीच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. अजिबात हा मसाला कोमट किंवा गरम असता कामा नये. पूर्ण थंड झाल्यानंतरच या फोडी घालायच्या. याला आपल्याला झाकण ठेवायचं आणि दोन तास या फोडी मुरण्यासाठी मी बाजूला ठेवतीये. लोणचं भरून ठेवण्यासाठीची जी बरणी आपण वापरतो ती काचेची असली पाहिजे. काचेच्या बरणीमध्ये जास्तीत जास्त दिवस लोणचं टिकतं आणि ही बरणी ज्या दिवशी आपण लोणचं बनवणार आहे त्या दिवशी सकाळी स्वच्छ धुवून पुसून ती उन्हामध्ये पूर्ण कोरडी करून घेणं गरजेचं आहे. दोन तास या मसाल्यामध्ये ही छान कैरी मुरल्यानंतर ही आपल्याला स्वच्छ धुवून कोरड्या केलेल्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. लोणचं वर्षभर टिकण्यासाठी मी इथे खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे लोणचं बनवताना असेल किंवा लोणचं नंतर बनवल्यानंतर ते लोणचं बाहेर काढण्यासाठी जो काही आपण चमचा वापरतो, जी काही भांडी वापरतो ती पूर्ण कोरडी असली पाहिजेत. लोणचं जास्ती दिवस टिकण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं जास्तीचं तेल वापरलं आहे. जेव्हा आपण या बरणीमधून लोणचं काढू तेव्हा त्यातल्या ज्या फोडी आहेत त्या तेलाच्या खाली राहिल्या पाहिजेत, त्या तेलाच्या वरती नसल्या पाहिजेत. म्हणजे लोणचं जास्त दिवस टिकतं, त्या फोडी खराब होत नाहीत. म्हणजे वरती तेलाचा तवंग असलाच पाहिजे. आठ ते दहा दिवसात हे लोणचं व्यवस्थित मुरतं. हवं तर तुम्ही एक दोन तीन दिवस तासभरासाठी ही बरणी उन्हामध्ये ठेवू शकता, म्हणजे अजून लवकर हे लोणचं मुरेल. कशी वाटली ही आजची साधी सोपी सिंपल लोणच्याची recipe मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही देखील या पद्धतीने बनवून बघा. अजिबात तामझाम नाही, साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.